नमस्कार मंडळी, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील झिंजेवस्ती येथे आहोत. खरं तर झिंजेवस्ती येथील या शेतामध्ये आहोत. गेले कित्येक दिवस या इथल्या शेतकऱ्यांना अं, चा डीपी जळाला होता आणि त्यांचे पिकं होरपळून चालली होती आणि या ठिकाणी एम एस सी बी असेल किंवा तालुक्याचे विद्यमान आमदार जानकर साहेब अस- असतील यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा डीपी एका दिवसात बसला. आपल्याबरोबर या भागातील सगळे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा डी- प्रथमतः आपला परिचय द्या, नाव वगैरे सांगा.
माझं नाव दादा पिशे, जिंजे वस्ती.
काय किती दिवस हा डीपी बंद होता, डीपी कसा बसला?
ते काय झालं, खाली आमचा जुना पाटील डीपी जे आहे त्याच्यावर भयंकर लोड होता आणि ती लोडमुळं घडोघडीला तासाला दोन तासाला लिंक जात होत जा आणि त्याच्यामुळं लय म्हणजे पिकांचं लय नुकसान व्हायला लागलं. म्हणून ॲडिशनल डी पी ही घेतला आणि ॲडिशनल डी पी घेतल्यानंतर अं, जरा वेळ लागायचा झाल्यानंतर आम्ही आमदार साहेबाकडे गेलो आणि आमदार साहेबांनी एक फोन केला केला दुसरी दिवशी डी पी ह्या तयार होऊन ना आज आमची मोटर सुद्धा चालू झाली ते बघा.
नक्की.
त्याच्यामुळं काय झालं, राहिलेल्या लोकांना बी लाईट फुल मिळायला लागली आणि जे घोटाळा होत होतो ते बी जरा नियंत्रणात आलं. डीपी लोड पडत होता. अशा पद्धतीने हा डीपी साहेबांनी आम्हाला त्वरित चालू करून दिला लवकरच.
नक्कीच. खरं तर शेतकऱ्यांना काय असतं, काय पाहिजे असतं, वीज आणि पाणी आणि रस्ता ह्या महत्वाच्या एक दोन तीन गोष्टी असतात. लोकप्रतिनिधीकडून कडून आणि प्रशासनाकडून हीच अपेक्षा असते. खरं तर अं, झिंजेवस्ती येथील शेतकऱ्यांनी खरं अं, या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती केली आणि एम एस सी बीच्या प्रशासनाला पण विनंती केली आणि एका दिवसात अं, हा डीपी बसलेला आहे. अं, काय म्हणजे अं, खरं तर अं, गेले अनेक दिवस या भागात अं, लाईटची समस्या होती. आता जानकर साहेब आमदार झालेत, रस्त्याचं वेगवेगळे तुमच्या गावातलं काय विषय मिटलेत का?
आता रस्त्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आता जे तुम्ही आला, हे या कॉन्क्रीटवरनं आला, तो रस्ता अं, आमदार साहेब सत्तेत नसतानाच त्यांनी ती करून दिलेला आहे. मग ते मला वाटतं त्यांना काहीतरी सोलापूर जिल्हा नियोजन कमिटीत असताना त्यांनी डेप्युटेशनमधनं तो रस्ता घेतलेला होता. त्यावेळेला त्यांना काय म्हणजे कुठला अधिकार सत्ता बित्ता काय नव्हती, आमदार पद नव्हतं, काय नव्हतं. तरी सुद्धा ह्या भागातल्या लोकांच्या अडचणी, पावसाळ्याचे दिवस, शाळेतली मुलं, अनेक म्हणजे दूधवाले, ही ती सगळ्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि तो रस्ता कॉन्क्रीटचा टाकला. पण आता त्यात काय झालं, जरा कॉन्ट्रॅक्टदारांनी थोडा निकृष्ट दर्जाचा केलाय तो. आता ते काय त्यांचा दोष नाही, पण त्यांनी कुठल्याही अधिकार नसताना सुद्धा लोकांचं एक सहकार्य, लोकांना सुखसोयी मिळाव्या ह्या हेतूतनं त्यांनी पराकष्टाने तो रस्ता आम्हाला दिलेला आहे.
नक्कीच अं, जानकर शेतकरी म्हणतात की जानकर साहेब सत्तेत नसताना सुद्धा डीपीडीसी मधून आमच्या गावाला रस्ता त्यांनी बसवला. या ठिकाणी आपल्या बरोबर इतरही काही शेतकरी आहेत. अं, आपला परिचय द्या.
माझं नाव लहू पाटील.
झिंजे वस्ती येथील अ, लहू पाटील आहेत आणि त्यांच्या गावामध्ये जानकर साहेबाच्या माध्यमातून रस्ता किंवा डीपी वगैरे बसलेला आहे. काय अ, याच्या आधी काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे?
नाही, आमदार झाले म्हणून परिस्थिती बदलली असं नाही या भागाची. आमदार नसताना पण त्यांनी आमदाराच्या वरचं काम केलेलं आहे. मग अं, गेली वीस वर्ष झालं डीपी जळाली तरी त्यांनाच फोन करत होतो, आम्हाला डीपी मिळतच होता. आणि आता आमदार झाले म्हणून बी डीपी मिळतोय, तो- पण थोडा फरक झाला, अधिकाऱ्यांवर बऱ्यापैकी फरक पडला. आता मी तर माझ्या हिशोबानं आठ दिवसाला सुळेवाडी असेल, बचेरी असेल, शिंगुर्णी असेल, काळमवाडी असेल, कुसमोड असेल, झिंजी वस्ती असेल, पिलीव असेल, लोकांना माहीत झालंय आपण लहू पाटलांना फोन करू, आमदार साहेबांना फोन करण्यापेक्षा जर मला फोन केला तर मला वाटतंय संध्याकाळपर्यंत डीपी त्यांचा बसलेला असतोच. कारण अधिकाऱ्यांना पण माहीत होऊन गेले की लहू पाटील हा आमदार साहेबाचा माणूस आहे आणि त्यांचा फोन आला म्हणजे आपण डीपी करायचा. आणि मी शक्यतो बऱ्यापैकी आमदार साहेबाला न फोन करता पण बऱ्यापैकी कामं करतो, पण त्यांच्या नावाखालीच. आता राहिला प्रश्न रस्त्याचा, तर गेल्या वर्षी त्यांनी त्यांच्याकडे सत्ता नसताना अं, कुठलंही पद, अगदी सरपंच पद सुद्धा नसताना सुद्धा पन्नास लाखाचा निधी ह्या माळी समाजाला दिलेला आहे. आणि यांची अवस्था अशी होती की दूधवाल्यांची जर पिंडीचं पोतं आणायचं म्हणलं तर आठ मुरीपाशी गाडी लावायची, तिथनं खांद्यावर किंवा बैलगाडीत आणायचं, आणि इथनं दुधाची केंद्र घेऊन तिथं जायचं. म्हणजे जवळजवळ एक किलोमीटरचा ह्यांचा प्रवास होता पावसाळ्या दिवसाचा. आणि प्रत्येक वेळेस ग्रामपंचायतचे इलेक्शन येऊ, कुठलंही इलेक्शन येऊ, ह्यांचं एक रडगाणं कायम असायचं की आम्हाला कुणी आलंय निवडून ह्याला महत्व नाही, किंवा कोण सरपंच होणार आहे ह्याला महत्व नाही, आम्हाला पहिला रस्ता द्या. मग मला वाटतं झिंजे वस्तीमध्ये एवढा मोठा निधी फक्त माळी समाजालाच अं, जानकर साहेबांनी मग कुठून आणला, कसा आणला ती त्यांना माहिती. ती डीपीडीसी जिल्हा परिषद ही आम्हाला ती बघायचं नाही, पण आमच्या गावाला एवढा मोठा निधी जानकर साहेब सरपंच नसताना दिला, त्याचा लय मोठा अभिमान आहे आमच्या गावाला. आणि अं, गाव पण त्या लेवलनं चाललेलं आहे, काय अडचण नाही गावाची.
नक्कीच अ, लहू पाटील यांनी सांगितलेलं आहे की आमदार साहेब सत्तेत नसताना सुद्धा आमच्या गावावरती लक्ष ठेवलेलं आहे आणि अ, इथं माळी वस्ती आहे आणि या माळी वस्तीमध्ये रस्त्याचं काम सुद्धा डीपीडीसी मधून चेअरमन साहेबांनी दिलेलं आहे. आपल्या बरोबर या भागातील अ, ग्रामपंचायत सदस्य शामराव गलांडे आहेत. अ, मेंबर, काय कशा पद्धतीने आता प- एकतर तुमचे नेते पहिले अ, सत्तेत नव्हते, आता आमदार आहेत, काय सांगाल, कसे गावात कामं चालू आहेत?
त्यांची कामाची दिशा अशी आहे की अं, राजकारणासाठी ती काम करत नाही, जनतेसाठी काम करते. गेली तीस वर्ष झालं. आता हा वेळापूर रस्त्याचा जी विषय आहे ती पण आम्ही त्यांच्याकडे दिलेला आहे. एक सहा सात महिन्यात ते मार्गी लावतो म्हणले.
वेळापूर म्हणजे तो कोणता रस्ता आहे?
हा, आता आपण आलेलोच हाच.
म्हणजे पिलीव शेरी वेळापूर हा जुना रस्ता.
हो, जुना रस्ता तो त्यांनी हातात घेतलेला आहे. एक सहा सात महिन्यात तो मार्गी लावतो म्हणले.
एकंदरीत झिंजेवस्ती या गावासाठी जानकर साहेबांचं योगदान कशा पद्धतीचं आहे?
योगदान योग्य पद्धतीचं आहे त्यांचं. त्यांना कुठली सत्ताही नसताना त्यांनी कामं केलीत, पण आता काय झालंय, ती सत्तेत आहेत. या झिंजे पिलीव ते शेरी मार्ग वेळापूर रस्ता हा नकाशात ही रस्ता आहे आणि त्याचं क्षेत्र सुद्धा आहे. परवा थोडा रस्ता झाला होता, पण काय विनाशकाली विपरीत बुद्धीमुळे ते बंद पडला. पण आता कोर्टातनं सुद्धा निर्णय असा आलाय की ते रस्ता चालू व्हावा म्हणून चिन्ह ह्याच्याकडे बी जरा लक्ष द्यावं आता त्यांनी.
म्हणजे ह्या जुन्या रस्त्याची अपेक्षा जानकर साहेबांना आहे.
हा, पिली पिलीव ते वेळापूर शेरी मार्गे रस्ता कुठले आता हे आपले म धैर्यशील भैया खासदार आहेत, ही चेअरमन आपले आमदार आहेत, ही जर दोघांनी जर ह्यात लक्ष घातलं तर हे झिंजे वस्तीच्या मार्गाला या जायला अतिशय सोयीस्कर, म्हणजे सगळ्याच पिलीवपासून वेळापूरपर्यंत सगळ्याच लोकांना व्यवस्थित होणार आहे आणि तो रस्ता त्यांनी व्हावा, करून द्यावा अशा आमची सगळ्याच म्हणजे पिलीव असू द्या, झिंजे वस्ती असू द्या, खाली कुसमोड लगत आहे, पुढे शिरे आहे, ह्या सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे की बाबा हा रस्ता व्हायला पाहिजे असं. हा.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
हे झिंजेवस्ती गाव एकोणीसशे त्र्याऐंशीला वेगळं झालंय, परंतु शासनानं या भागासाठी गावठाण म्हणून एक गुंठाही जमीन दिलेली नाही आतापर्यंत. वेगळं करून टाकलंय फक्त. पण ही समस्या अशी आहे की आमच्या या ठिकाणी गावठाण गायरान म्हणून एक सदुसष्ट एकर जमीन आहे. त्या जमिनीतलं गावठाण म्हणून मागणी केलेली आहे आम्ही, पण आम्हाला अजून ते मिळत नाही. आणि गायरानमध्ये अतिक्रमण करून घरं बांधलेली ती आज ते जर दोनशे घरं जर उठवायचे म्हणलं तर एक भिकारचोट गाव म्हणून नोंद होणार आहे माळशिरस तालुक्यात या गावाची. तर त्यासाठी शासनानं आम्हाला कमीत कमी पन्नास एकर त्या गायरानामधली जमीन गावठाण म्हणून द्यावी. आज कसं आहे, शासनाच्या ज्या योजना आहेत गावठाण नसल्यामुळे, जागा नसल्यामुळे योजना करता येत नाहीत, घरकुल बांधता येत नाही, दवाखाना मंजूर आहे पण दवाखाना बांधता येत नाही.
घरकुल वगैरे बांधता येत नाही.
ह्या फार मोठ्या अडचण आहे त्या. आता पंचायत ग्राम ग्रामपंचायत ऑफिस आलंय, त्याला सुद्धा बांधता येत नाही. ह्या भयंकर अडचणी आहेत त्या. आणि ह्याला गाव गावपण जर द्यायचं असेल तर आम्हाला गावठाण म्हणून गायरानमधली पन्नास एकर जमीन द्यावी एवढी विनंती आहे आमची.
नक्कीच, खरं तर अतिशय महत्वाचा यांनी प्रश्न मांडलेला आहे. मला वाटतं पिलीव मधून ही ग्रामपंचायत झिंजेवस्ती वेगळी झाली आणि या गावाला अद्याप गावठाण नाही. या गावाला ग्रामपंचायतीचं कार्यालय सुद्धा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना बसायला नाही. तर प्रशासनाला आमची आणि विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून या झिंजे वस्तीवाल्यांच्या व्यथा आम्ही सांगतोय. आणि या गावासाठी गावठाण, ग्रामस्थांचं म्हणणं आहे की गावठाण आम्हाला मंजूर करून द्यावं तरच तिथे विकास कामं राबवता येतील. आपल्याबरोबर तालुक्याचे नेते लहू पाटील आहेत. काय सांगाल, गावाची सद्य परिस्थिती काय काय चालू आहे आणि विकास कामं कशा पद्धतीने चालू आहेत?
मला एवढंच आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना सांगायचं आहे की या झिंजेवस्ती गावामध्ये रोडच्या कडेने जी सिंगल फ्यूज चालू आहे, या अं, झिंजेवस्ती गावात अद्याप ही सिंगल फ्यूज लाईट नाही. ती पहिली सिंगल फ्यूज झिंजेवस्ती घर टू घर फिरावी एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. अधिक जे आता अं, जी पानंद रस्ता आहे इथं किंवा अं, वेळापूर शिरी जी जो रस्ता आहे इथून पुढचा तो रस्त्याकडे झाडं उगवलेली आहेत, चिलारी झाड आहेत, ती झाडं निघावा, त्याचा निधी निधी उपलब्ध करून आम्हाला द्यावा. आणि हा जी झिंजेवस्ती ग्रामपंचायत रोड आहे त्या रोडच्या कडेने पण तीच अवस्था आहे. अधिक अं, सातारा सोलापूर जी रस्ता आहे त्या रस्त्यावरून तो रस्ता जे आहे तो ग्रामपंचायतीपर्यंत आहे. तो रस्ता मला वाटतं का तानाजी कागद्याकडे आहे आणि त्यांना मी वेळोवेळी फोन करतोय, आमदार साहेबांना पण भेटतोय, त्या रस्त्याचं काय झालंय, त्याच्यावरती निधी पडलाय नाही पडलाय, त्या रस्त्याचं अर्धवट काम करून सोडलंय. जी जुना रस्ता होता ती बरा होता. आता अशी परिस्थिती झाली की त्या ठिकाणी अं, दारात मुरुम टाकताना रोलिंग न मारता कसं टाकतो अशी परिस्थिती, सगळं उचकडून गेले. तिथून शाळेचे विद्यार्थी येतात आणि त्यांना एवढा भयंकर त्रास होतोय आणि दूधवाल्यांचा की अं, न सांगण्या इतपत आहे. आणि त्यांना विचारलं सकाळी, मी आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी त्यांना फोन लावलाय, तर ते नुसतं म्हणतायत आमदार साहेबांशी गेलो की मग आमदार साहेबांनी त्यांना फोन केला की ते काय सांगतोय की याला निधी आला नाही आणि मी काम करू शकत नाही किंवा मी एक आठ दिवसात हाही रोलिंग मारून व्यवस्थित करून देतो, पण ते काय करून देत नाहीत. तो रस्ता पहिला कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे ही आमच्याकडून अपेक्षा आहे.
नक्कीच. तर हे होते सर्व झिंजी वस्तीतील ग्रामस्थ. या ठिकाणी जानकर साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतावर डीपी बसला आणि आता त्यांनी व्यथाही सांगितलेलं आहे की रस्त्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो निकृष्ट दर्जाचं काम करतोय. या ठिकाणी ग्रामपंचायतीला कार्यालय नाही, प्रशासनाला आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांना बसायला तिथं कार्यालय नाही. तर प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना आव्हान आहे की झिंजी वस्ती येथील या ग्रामस्थांच्या समस्या आपण सोडवूयात. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीचा अण्णा भोसले, झिंजेवस्ती.